नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत तीस जुलै दोन हजार चोवीस कांद्याचे बाजारभाव आणि एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. कांदा महाबँकेची जी घोषणा केलेली आहे सरकारने, ती सर शेतकऱ्याच्या हिताची आहे किंवा नाही आहे आणि त्याबाबत शेतकऱ्यांचे जे तज्ज्ञ आहेत, शेती कृषी तज्ज्ञ आहेत, काही अभ्यासक आहेत, त्यांचं काय मत आहे, शास्त्रज्ञांचं काय मत आहे, सामान्य शेतकऱ्यांचं काय मत आहे, आपण ते या भागात चर्चा करणार आहोत. आपण सुरुवात करूया कांदा महाबँक. सो काही कांदा महाबँक जे आता सरकारने घोषणा केलेली आहे, ते बरेच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे किंवा जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी आहे ती हिताची नाही आहे. तर त्यांचं का म्हणणं आहे त्याचा याच्याबद्दल ते असं अभ्यासक असं म्हणतात. त्यात भरत भारत दिघोळे सर जे आहेत, कांदा उत्पादक संघ संघटनेचे अध्यक्ष, त्यांची जी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे, ते म्हणतात शेतीमालाच्या विक्री व्यवस्थेचे अभ्यासक दीपक चव्हाण यांनी आधी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण. दीपक चव्हाण सर म्हणतात, त्यांनी विकिरण प्रक्रिया कांदा आणि महाबँक प्रकल्प अव्यवहार्य आहे. कांदा उत्पादन खर्च, बाजार पात पेठातील दर आणि विकिरण प्रक्रियेचा खर्च पाहता यातून शेतकरी हित साधले जाणार नाही, त्यांनी असे सांगितलेले आहे दीपक चव्हाण सरांनी, जे अभ्यासक आहे. आणि त्यानंतर ते म्हणतात कांदा शेतकरी उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष काय म्हणतात, भारत दिघोळे सर जे म्हणतात, त्यांची अशी प्रतिक्रिया आलेली आहे की भारत स्वतंत्र स्वतंत्र भारत आणि पक्षाचे अनिल अवचट सरांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात कांद्याचे दर पाडण्यासाठी महाबँक असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. राज्यात आणि केंद्रात भारताचे भाजपाचे सरकार आहे. निर् निर्बंध हटून कांदा निर्यात तातडीने परवानगी देण्याची गरज असताना सरकारने लोकानुनयी घोषणा करण्याचे मग्न आहे. यातून शेतकऱ्यांचे नाही तर ठेकेदार आणि सा सरकार दर्जनाचे शेतकरी उत्पादक कंपन्यांचे हित साधले जाईल असा त्यांनी थेट आरोप केलेला आहे. सो ही आहे कांदा उत्पादक शेत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांची प्रतिक्रिया. सो याच्यावर पण आपण बऱ्याचशा पेपर्समध्ये पण तुम्ही या बँकेविषयी ऐकलं असेल. जसं माझं मी कर्तव्य समजतो, जे काही मा शेतकरी रिलेटेड जे काही न्यूज आहे तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजे, यासाठी मी ही न्यूज तुम्हाला आज अपडेट केलेली आहे. आता आपण जाऊया कांद्याचे बाजारभाव काय होते. हे एक काल होती तीस जुलै दोन हजार चोवीस होता मंगळवार. आपल्याला बऱ्याच बाजारभावातले भावाचे मी अपडेट जाणून आपण घेणार आहोत. सो कांद्याचा जो सरासरी भाव होता मित्रांनो, काल चांगल्या कांद्याचा सव्वीसशे ते सत्तावीसच्या रेंजमध्ये होता, ॲव्हरेज म्हणतोय मी. आणि जर तुम्ही जर बायफरगेट केलं त्याला, सो पहिल्या आपण जाणून घेणार आहोत लासलगाव बाजार समितीचे, त्याच्यात क कमीत कमी भाव मिळालेला आहे हजार रुपये, जास्तीत जास्त एकोणतीसशे एकोणतीस रुपये, सरासरी सत्तावीसशे रुपये मिळालेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर इथे हिवरगाव बाजार समिती जी आहे तिचा कांद्याचे भाव जर बघितले, कमीत कमी पंचवीसशे एकाहत्तर, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे त्र्या पंच्याहत्तर आणि सरासरी सत्तावीसशे एक्कावन्न रुपये हिवरगाव समितीचे बाजारभाव होते. नामपूर ला पण मार्केट आहे. त्याचा साधारण जो बाजारभाव होता तो सव्वीसशे ते अठ्ठावीसशेमध्ये एकशे बावीस ट्रॅक्टरांचा लिलाव झालेला आहे. चोवीसशे ते सव्वीसशेमध्ये एकोणऐंशी, बावीसशे ते चोवीसशेमध्ये सत्तावन्न, पंधराशे ते एकोणीसशेमध्ये सतरा अशा प्रकारचा बाजारभाव होते. माझं जे नेटिव्ह आहे पिंपळनेर बलाणे, तिथे जे दोन मार्केट आहेत त्याच्यातला पिंपळनेर बलाणे रोडचा जो मार्केट भाव आला होता तो सव्वीसशे ते सत्तावीसशे सरासरी आला होता. एक साधारण एकशे एकवीस वाहनांची तिथे आवक झाली होती. सव्वीसशे ते सत्तावीसशे सत्तरमध्ये अठ्ठावन्न वाहनं, चोवीसशे ते पंचवीसशे नव्याण्णवमध्ये अठ्ठावीस वाहनं, बावीसशे ते तेवीसशे नव्याण्णवपर्यंत तीन वाहनं गेली होती. तिथे अजून एक बी टी के मार्केट आहे ज्याला आपण ओंकारेश्वर बेनीराम तुकाराम कोठावदे मार्केट पिंपळनेर असं म्हणतो. त्याला जबापूर रोडला आहे ते. त्याला ज्या कमीत कमी भाव आलेला आहे तेराशे पंचावन्न, जास्तीत जास्त सत्तावीसशे तीस आणि सरासरी जी आलेली ते सत्तावीसशे रुपये त्याच्या मालाची आलेली आहेत. हे असे ओव्हरऑल कांद्याचे भाव होते काल. आणि आपण आता पुन्हा महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. कांदा महा बँक हिताची नाही की आहे, त्याच्यात जे काय म्हणतात जे आहेत तर कांदा महाबँक योजना शेतकरी हिताची नाही, कांद्यावरील प्रक्रिया आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही. यापूर्वीचे राज्यातील दोन प्रकल्प फसले आहेत. शेतकऱ्यांच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी होणार असल्यामुळे कांदा महाबँक प्रकल्पाला फेरविचार करावा अशी मागणी शास्त्रज्ञ, शेतमालाचे अभ्यासक आणि शेतकरी संघटनेने केलेली आहे. सर्वांचं मत आहे की ही माघार घे मागे घ्यायला पाहिजे. आणि राजगुरुनगर येथील राष्ट्रीय कांदा व लसूण संशोधन केंद्राचे माजी संचालक आणि दापोली येथील कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर किसन लवांडे सर म्हणतात की वजनातील घट, नंतर सड आणि कोंब यामुळे दरवर्षी एकूण उत्पादनाच्या वीस टक्के म्हणजे सुमारे साठ लाख टन कांदा वाया जातो. एकूण नुकसानीपैकी पाच टक्के नुकसान का कोंब येऊन होते. विकीकरणामुळे फक्त कोंब येऊन होणारे नुकसान टाळता येते. भाभा अणु संशोधनाचे केंद्राचे दोन हजार दोनमधील लासलगाव येथे कृषी उत्पादन स सरकार केंद्र स्थापन केले आणि कांदा विविकरण आणि त्याची साठवण हा मुख्य उद्देश होता. हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य आहे आणि किंवा नाही हे कधीच जाहीर झाले नाही. लासलगाव जगातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आहे. शेकडो व्यापारी कांदा खरेदी करून साठवतात, त्याची देशांतर्गत विक्री आणि निर्यात करतात. यापैकी किती व्यापाऱ्यांनी, निर्यातदारांनी या विकीकरण सुविधेचा लाभ घेतला आहे असा लवांडे सरांनी थेट प्रश्न विचारलेला आहे. सो आणि सर्वात बोलकी प्रतिक्रिया आलेली आहे ती किसन लवांडे सरांची, माजी कुलगुरू. ते म्हणतात तसंच जसं मी तुम्हाला सांगितलं, कांदा महा बँक प्रकल्पाची घोषणा करण्यापूर्वी राज्य सरकारने राज्यातील संशोधन संस्था, विद्यापीठांमध्ये झालेल्या संशोधनाची माहिती घेतली नाही. विकीकरण प्रकल्प खर्चिक आणि आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही, तर आर्थिक उधळपट्टी टाळून वातानुकूलित साठवणूक गृहाची निर्मिती करावी. देशातील अतिरिक्त कांद्याचा विना अडथळा निर्यात होण्याची गरज आहे. अशा या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तुम्हाला आशा करतो की तुम्हाला कांदा महाबँक जो आहे तो कन्सेप्ट आता या माध्यमातून समजला असेल.
कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलचा हाच हेतू आहे की शेतकऱ्यांना योग्य ती माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मिळावी. त्यासाठी आपण मी बराचसा प्रयत्न करत असतो, अभ्यास करत असतो आणि अभ्यासपूर्वक माहिती ही तुमच्यासमोर आणत असतो. सो माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही हे व्हिडिओ जे आहेत ते जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे जे शेतकऱ्यांचे ग्रुप्स असतील गावामधले, प्रत्येक गावात ग्रुप असतो, मित्रमंडळी आहेत, शेतकऱ्यांना पाठवा, जेणेकरून ते पण आपल्या जो परिवार आहे कृषी मित्र विनय कोठावदे या परिवाराशी चे भाग होतील आणि आपल्या जी माहिती तुम्हाला मिळते ती त्या देखील त्यांना मिळेल. आणि आपण मी खूप अभ्यासपूर्वक अभ्यास करून ही माहिती तुम्हाला तुमच्यासमोर आणत असतो, त्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल अशी मी आशा करतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमच्या कष्टाला हा जो दाम मिळालाच पाहिजे यासाठी आपलं जे चॅनल आहे ते कटिबद्ध राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. उद्या भेटूया सकाळी सात वाजता. धन्यवाद.